तर मंडळी, तुम्ही हे चार फोटो स्क्रीनवर बघत आहात, ते आहेत चौघे मावस भाऊ. आणि या चार मावस भावांचं पुढे काय झालं आपण सविस्तर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सोनल आणि तुम्ही पाहत आहात लोकसंग्रह. मंडळी, तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मंडळी, हे चौघे मावस भाऊ आहेत आणि या चार मावस भावांनी छत्रपती शिवाजी महाराजांची अतिशय क्रूरपणे बदनामी केली आहे. त्यापैकी हे चौघेही आज कुठे आहेत आणि ते काय करतात? मंडळी, यापैकी 5 वर्षापूर्वी असं एक प्रकरण घडलं होतं, ते म्हणजे श्रीपाद छिंदम आणि हा नगरसेवक म्हणून काम करत होता आणि पदावर असताना छत्रपती शिवाजी महाराजांची त्यांनी बदनामी केली आणि हे प्रकरण महाराष्ट्रभर गाजलं. पण त्यावेळेस तो देखील वाचला होता. पण त्याचे पुढं काय झालं? तो पुढे पुन्हा निवडून आला, म्हणजे पब्लिक विसरते. आणि असाच महाराष्ट्रामध्ये भाज्यपाल असं देखील नाव त्याचं पडलं, तो म्हणजेच हा राज्यपाल आपल्या महाराष्ट्रामध्ये कार्यरत होता आणि त्यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अतिशय वादग्रस्त विधान केलं होतं. तो म्हणजे हा भाज्यपाल आणि राज्यपाल अशी याची ओळख होती. आणि अशातच राहुल सोलापूरकर एक यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली आणि त्याला वरून सरकारने पोलीस प्रशिक्षण दिलं, पोलीस सिक्युरिटी दिली. बाबा तू बोल छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, आम्ही तुला पोलीस संरक्षण देऊ. मग असं जर वक्तव्य करत राहिलं तर यांना काय फरक पडणार आहे? ते वरचेवर बोलणारच आहेत. सरकार त्यांना वाचवतं पण पोलीस संरक्षण काढून घेत नाही. ही महाराष्ट्रामध्ये दुर्दैवी बाब आहे. मंडळी, ह्यांना पोलीस संरक्षण का दिलं जातंय? छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल असे यांनी घाण वक्तव्य करतात आणि वरून सरकार यांना पोलीस संरक्षण देतंय. मग हे असेच वादग्रस्त विधान करणारच. आणि अशातच कोटकर याने देखील छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अतिशय वादग्रस्त विधान केलंय आणि आता तो फरार झालाय. म्हणजे सरकारच ह्यांना सांगतं का तुम्ही बोला, आम्ही तुम्हाला पोलीस संरक्षण देऊ. आणि आज हे चौघे कुठे आहेत तुम्ही बघितलं असेल. श्रीपाद छिंदम हा पुन्हा निवडून आलाय, लोक विसरतात. आणि हा भाज्यपाल राज्यपाल हा आता रिटायरमेंट झालाय आणि तो SCमध्ये चांगला झोपलाय, कारण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली होती. या श्रीपाद छिंदमने बदनामी केली, राहुल सोलापूरकरने देखील बदनामी केली आणि आज हे तिघेही AC रूममध्ये बसलेले असतील आणि हा कोटकर आज फरार आहे. हा देखील कुठेतरी AC रूममध्ये बसला असेल. जो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त विधान करतो त्याला तुम्ही ACची जागा आणि वरून पोलीस संरक्षण देता. आणि देवेंद्र फडणवीस सांगतात मी एक शिवभक्त आहे. काय शिवभक्त आहात तुम्ही? छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल असे वक्तव्य होतात, त्यांना वरून पोलीस संरक्षण देता, वरून सांगता आम्ही शिवभक्त आहोत.
ही महाराष्ट्राला लाजवणारी गोष्ट आहे मंडळी. असेच सर्व मुख्यमंत्र्यांचे जवळचे लोक आहेत. राज्यपाल भाज्यपाल हा देखील कोणाच्या जवळचा होता? भाज्यपालच नाव होतं त्याचं, राज्यपाल नाही. आणि हा राहुल सोलापूरकर कोणाच्या जीवावर उड्या मारत होता काय माहीत. आणि अशातच श्रीपाद छिंदमची तुम्ही 4 वर्षापूर्वीची गोष्ट बघा, तो कोणाचा कोणत्या पक्षाचा होता. आणि हा कोटकर, त्याचे फोटो देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी आता सांगितलंय याला सोडू नका, मग हा फरार झालाय. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलायचं आणि वरून पोलीस संरक्षण द्यायचं, मग ह्यांच्यावरती कारवाई का होत नाही? ह्यांना पोलीस संरक्षण का देत आहेत? ह्यांचं पोलीस संरक्षण तुम्ही काढून घ्या आणि कोणाच्या बापाची हिंमत होणार नाही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलायची. आज मोर्चे काढावं लागतात का? फक्त त्यांनी वादग्रस्त विधान केले. ह्यांना पोलीस संरक्षण देऊ नका, ह्यांना 2 फटके पडले तर महाराष्ट्रात कोणाची हिंमत होणार नाही छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलायची. तर मंडळी, हे 4 मावस भाव होते, तो म्हणजे श्रीपाद छिंदम, कोटकर, राहुल सोलापूरकर आणि भाज्यपाल. हे चौघे आज बघितलं असेल तुम्ही SCमध्ये आहेत. सॉरी, हा कोटकर कुठे आहे माहीत नाही, पण हे तिघं आज SCमध्ये आहेत, एवढं लक्षात ठेवा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या लोकसंग्रह चॅनलला सबस्क्राईब करा आणि या 4 मावस भावाला तुमच्या पद्धतीने कमेंट नक्की करा. धन्यवाद.